यमक वग्गो. Idha socati pecca socati pāpakārī ubhayattha socati, so socati so vihajjati disvā kammakiliṭṭhamattano. पाप करणारा या लोकी शोक करतो, परलोकात शोक करतो, दोन्ही लोकात शोक करतो. आपल्या क्लेशकारक पापकर्मांना पाहून तो शोक करतो, तो दुःख करतो. अर्थकथा. सबंध आयुष्यभर डुकरांची हत्या करून त्यांचे मांस विकून त्यावर गुजराण करणारा चुंद नावाचा एक डुकराचा कसाई होता. त्याच्या अखेरच्या आयुष्यात त्याला वेदनामय जीवन जगण्याची वेळ आली. मरणापूर्वी तो जमिनीवर लोळत होता आणि अगदी डुकराप्रमाणे किंचाळत होता. मरणानंतर त्याला अतिशय दुःख भोगावे लागणारा जन्म लाभला.